पुण्यातील जैन बोर्डिंगचा व्यवहार गोखले बिल्डरनं केला रद्द. जैन समाजाच्या भावना दुखवायच्या नसल्याचं सांगत व्यवहार रद्द, तर डीड रद्द होईपर्यंत लढा सुरूच राहणार, राजू शेट्टींचा इशारा. जोपर्यंत ट्रस्टवर कारवाई होणार नाही आणि जागा जैन बोर्डिंगच्या नावावर होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहणार, आचार्य गुप्तीनंदजी महाराज यांचा इशारा. पुण्यातील जैन बोर्डिंगच्या व्यवहाराविरोधात जैन समाज आक्रमक. संभाजीनगर, Nashik आणि पुण्यामध्ये आंदोलन. व्यवहार रद्द करण्याच्या मागणीसाठी आंदोलन. प्रकाश आंबेडकर जैन बोर्डिंगमधील आंदोलनाला भेट देणार. जैन बोर्डिंगच्या आंदोलनाला पाठिंबाही जाहीर करणार. सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी पाठिंबा देण्याची आंदोलकांची मागणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबईमध्ये. महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचं शहांच्या हस्ते भूमिपूजन. मासेमारी करणाऱ्या अत्याधुनिक नौकांसह इंडिया मेरीटाईम वीक 2025चा शहांच्या हस्ते शुभारंभ. सत्ताधारी पक्षाच्या फाईल राफेलच्या वेगानं हलतात. भाजप कार्यालयाच्या भूमिपूजनावरून राऊतांचा निशाणा. अर्धवट राहिलेलं मराठी भाषा भवनही याच वेगानं करावं, राऊतांचं आवाहन.